श्रावण महिन्याला प्रारंभ झाला आहे आणि बऱ्याच घरात आता श्रावण महिन्यात अनेक सणवार असतात, मात्र श्रावणी सोमवार हे अगदीच खास मानले जातात. असं म्हणतात श्रावणी सोमवार केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात. श्रावणी सोमवार आणि भगवान शंकर यांच्याशी संबंधित अनेक गोष्टी फार प्रसिद्ध आहेत, पण यावेळी श्रावण महिना अधिक खास आहे, ते का जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रावण सोमवार आणि गृहिणींचं मुख्य आकर्षण आहे, कारण असं म्हणतात श्रावणी सोमवार केल्याने पतिव्रतेचं सौभाग्य अखंड राहतं, तर कुमारिकांना भगवान शंकरांसारखे पती प्राप्त होतात आणि यामुळे स्त्रियापासून ते मुलींपर्यंत सगळ्या जणी श्रावण सोमवार नित्यनेमाने पूजतात. आता तसं बघायला गेलं तर मराठी महिन्यांमध्ये पाचव्या क्रमांकावर येणारा हा श्रावण महिना प्रत्येकच वर्षी येतो, पण मग या वर्षी त्यात इतकं काय खास आहे? तर असं म्हणतात श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारच्या दिवसाने होणं फार शुभ मानलं जातं, पण प्रत्येक वेळेस असं होतं असं नाही ना. पण यावेळी चक्क एकाहत्तर वर्षांनी श्रावण महिन्याची सुरुवात आणि शेवट हा सोमवारी होणार आहे असं म्हटलं जातं. या अगोदर दहा ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्न मध्ये सोमवारी श्रावणाची सुरुवात झालेली, तर आठ सप्टेंबरला श्रावण महिन्याचा शेवट झाला होता आणि आता एकाहत्तर वर्षांनी पुन्हा असंच होणार आहे. त्यामुळे हा श्रावण महिना अधिकच शुभ मानला जातोय. सध्या चातुर्मास चालू असल्याने शिवशंकरांची पूजा मोठ्या प्रमाणात केली जाते, पण तुम्हाला माहित आहे का की श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा एवढ्या मोठ्या प्रमाणात का केली जाते? तर असं म्हणतात श्रावण महिन्यात जगज्जालपालन श्री विष्णू निद्रेत असतात आणि तेव्हा ते आपली सर्व विश्व संसाराची जबाबदारी भगवान शंकरांवरती सोपवून झोपी जातात आणि विनाशक असणारे भगवान शंकर चातुर्मासात सृष्टीचे पालनहार बनतात. त्यात श्रावण हा त्यांचा प्रिय काळ आहे असंही म्हटलं जातं. यावेळी श्रावणात पाच सोमवार आहेत. श्रावण सोमवारच्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत, पण असंही म्हणतात की माता पार्वतीने शिवशंकरांना मिळवण्यासाठी सोळा सोमवारांचं व्रत केलं होतं आणि त्यामुळेच नंतर त्यांचा विवाह सुद्धा झाला. देवी सतीने तिचे पिता दक्षच्या घरी योगशक्तीने शरीराचा त्याग केला होता. त्याआधी देवी सतीने शंकरालाच प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळवण्याचा प्रण केला होता. देवी सतीने त्यांच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मैना यांच्या घरात मुलीच्या रूपात जन्म घेतला. पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून महादेवाला प्रसन्न केलं व त्यांच्याशी विवाह केला. त्यानंतर महादेवांना श्रावण महिना हा विशेष प्रिय झाला. यामुळे श्रावण महिन्यात कुमारिका सुयोग्य वर प्राप्तीसाठी व्रत करतात. त्याचबरोबर श्रावण सोमवारी स्त्रिया पूजा करतात आणि बरोबरच शिवमूठ सुद्धा वाहतात. आता शिवमूठ म्हणजे काय? तर शिवमूठ म्हणजे असतं एक मुठभर धान्य, ज्यामध्ये जवस, तांदूळ यांचा समावेश असतो.
आता शिवमूठ का वाहतात त्याची सुद्धा एक कथा आहे. तर त्या कथेनुसारच एका नगरात एक राजा होता. राजाला होत्या चार सुना, पण एक सून फारच नावडती होती. त्यामुळे रांधा वाढा उष्टी काढा असंच तिच्या वाट्याला यायचं. कोणीही तिच्याशी बोलायचं नाही. तिला अगदी वेगळी वागणूक मिळायची. मात्र एके दिवशी तिची भेट झाली ती देवकन्या आणि नागकन्या यांच्याशी. तेव्हा तिने त्यांना विचारलं, तुम्ही कुठे जाताय? त्या म्हणाल्या, आम्ही शिवांच्या पिंडीवरती मूठ वाहायला जातो आणि असं केल्याने सर्व मोठ्यांचे आशीर्वाद मिळतात, बरोबरच आपली इच्छित कार्य सुद्धा होतात. ते ऐकून राजांची सून फार आनंदली आणि तिने त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासोबतच तांदळाच्या मुठीने राजाच्या सुनेने पूजा पार पाडली. दिवस जात होते तसा एक एक श्रावणी सोमवार जात होता आणि राजाची सून उपवास आणि शिवमूठ अगदी आठवणीने करत होती. पण एक दिवशी सगळं परिवार तिला म्हणाला, आम्हाला तुझा देव दाखव ज्याची तू एवढ्या दिवसांपासून पूजा करते. तेव्हा त्या सुनेने सगळ्यांना महादेवाच्या पिंडीकडे नेलं आणि पूजा करू लागली. पण आश्चर्य म्हणजे हे मंदिर तिने पूजा करताच सोन्याचं आणि हिऱ्यांचं झालं आणि यामुळे सगळ्यांचा तिच्या भक्तीवर विश्वास बसला. पण जसे ते लोक मंदिरातून निघाले तसं थोडं पुढे जाताच ते मंदिर पुन्हा साधं असं शिवपिंडीचं मंदिर झालं आणि त्यावेळी त्यांना देवाचा चमत्कार कळला. आपल्या सुनेमुळे आपल्याला देव दिसला आणि देवाचा चमत्कार दिसला म्हणून राजाने तेव्हापासून तिला मानाची वागणूक द्यायला सुरुवात केली. या कथेसारखाच आपल्या आयुष्यात सुद्धा इच्छित गोष्टी मिळाव्या, प्रत्येकाकडून आपला आशीर्वाद मिळावा यासाठी श्रावण सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. श्रावणी सोमवार तुम्ही करता का? आणि श्रावण महिन्यात मांस न खाणं हे तुम्हाला जमतं का? हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ कसा आवडला हेही सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.